बँकेत पैसे भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या पिशवीतून भामट्या चोरांनी केले 1.5 लाख रुपये गायब. साखरखेर्डा इथं एका शेतकऱ्याच्या पिशवीमधून 1.5 लाख रुपये चोरी केल्याची घटना घडली आहे. साखरखेर्डा येथील चिखली अर्बन बँकेमध्ये हा सर्व प्रकार घडून आलाय. हा प्रकार कॅमेरामध्ये टिपला गेलाय. सविस्तर वृत्त असे की साखरखेर्डा जवळच अगदी 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या रताळी गावातील शेतकरी ज्ञानेश्वर तेजराव पाटील नियमित बँकेमध्ये पैसा जमा करण्यासाठी जात असतात. ठरल्याप्रमाणे त्यांनी साखरखेर्डा स्टेट बँक बँकेमधील 5 लाखाची रक्कम काढली. पोळ्याचा बाजार असल्यामुळे बाजार सुद्धा केला व काढलेल्या रकमेतील 3 लाख रुपये चिखली अर्बन बँकेच्या खात्यात टाकले व उर्वरित शिल्लक राहिलेली 2 लाख रुपये रक्कम त्यांच्यासोबत असलेल्या पिशवीमध्ये होती. मात्र ज्ञानेश्वर पाटील यांचे लक्ष काउंटरवर असल्यामुळे त्यांचा पाठलाग करत आलेले भामटे चोर यांच्या पाठीमागेच होते. तेव्हा त्यांनी पिशवीमधील अलगद 1.5 लाख रुपये काढून घेतले. ही गोष्ट जेव्हा ज्ञानेश्वर पाटील यांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी बँकेमधील CCTV कॅमेरे तपास केले असता त्यामध्ये 2 भामटे चोर दिसून आल्याचे कळले. बातमी देईपर्यंत कुठल्याही प्रकारची पोलीस कारवाई झाली नव्हती. साखरखेर्डामध्ये चोरीच्या अशा घटनांची वाढ होत आहे. दिवसाढवळ्या बँकेमधून 1.5 लाख रुपये चोरीस गेल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
हे दोघं आता
याची थैली खाली
ते चाललं तिथं काय होतं?
खाली काय होतं ना.
हा, अलीकडे.
ब्लेड असते.
काढले.
पैसे हातात त्यांचे पैसे हे पैसे.
घे मग आमच्या
हा, आता हे पिशवी पण त्यांच्या.
ठीक आहे, पळा ते.
आणि हा इथं बसेल जो होता.
ते मागे घ्या.
हा ते गेला.
हे.